आज आपण बनवणार आहे dhokla. ढोकळ्याचे साहित्य बघून घेऊया. एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी बारीक रवा, साधारणतः एक वाटी दही घेतलेलं आहे. चिमूटभर हळद घेतलेली आहे. आता आपण हे मिश्रण सगळं मिक्स करूया. या पद्धतीने आपण बॅटर करायचं आहे, स्मूथ एकदम. यामध्ये आपण एक चमचा साखर घालायची आहे आणि अर्धा चमचा मीठ घालूया. हे आपण हे बॅटर छान मिक्स करून घेऊया आणि पंधरा मिनिटासाठी रेस्ट करायला ठेवूया. आपलं ढोकळ्याचं बॅटर रेडी आहे. त्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आहे आणि व्यवस्थित हलवून घ्यायचं. आपण हा dhokla dhokla पॅनमध्ये सुद्धा बनवू शकतो. मी हा डब्यात बनवत आहे. त्यामध्ये एक पाऊच इनो टाकायचा, तो छान एका साईडने मिक्स करायचा आहे एकाच अँगलमध्ये. आपला इनो हा छान प्रकारे मिक्स झालेला आहे. आपण थोडंसं त्याला टॅप करायचं, त्यामुळे कसे बबल्स निघून जातात त्यामध्ये, त्यामुळे आपला dhokla छान होतो. आता आपण एका साईडला फोडणी करून घेऊया. दोन चमचे तेल घेतलं आहे फोडणीसाठी, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं टाकलेलं आहे. त्यानंतर थोडासा कढीपत्ता आणि आपली हिरवी मिरची टाकायची आहे आणि एक चमचा साखर टाकूया आपण त्यामध्ये. आणि ती जरा गरम झाल्यानंतर आपण त्याला पाणी घालायचं त्यामध्ये.
आता आपला ढोकळा झाला आहे का ते बघूया. आपला ढोकळा हा छान झालेला आहे, छान फुगलेला सुद्धा आहे. आपण आता तो काढून घेऊया. बघू शकताय तुम्ही आपला ढोकळा किती छान फुगलेला आहे. आपण आता तयार केलेली फोडणी त्याच्या ढोकळ्यावर घालूया. आता आपण ढोकळा कट करून घेऊया. बघू शकताय तुम्ही ढोकळा आपला किती स्पंजी झालेला आहे, जाळी किती छान पकडली आहे त्याला. आता आपला ढोकळा रेडी आहे खाण्यासाठी. तो तुम्हाला कशासोबत खायला आवडतो तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. मला तर ढोकळा चहासोबत आवडतो म्हणून मी चहा घेतलेला आहे. तुम्हाला आपली ढोकळा रेसिपी कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा व व्हिडिओला लाईक शेअर करा. Thank you.